माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रोमॉलजवळ, गाळा नंबर 21 आणि माझा नंबर आहे 9834429385. अवश्य भेट द्या, टेस्ट घ्या आणि मग नंतर पैसे.
नमस्कार. आपण जे पदार्थ बनवतोय, कसे बनवता आपण?
यात आपल्याकडे सर व्हेजमध्ये, मिक्स व्हेजमध्ये पण आहे मोमोज, पनीरमध्ये पण आहे. यात आपल्याकडे 22 प्रकार मिळतात. आपण याच्यात स्टीम, फ्राय, कुरकुरा.
देवळा नगर पंचायत गटनेता. मागल्या 1.5 महिन्यापूर्वी 3D momos हे अर्चनाताई दीक्षित यांनी देवळ्याला तिसरी शाखा चालू केली आणि ही तिसरी शाखा चालू करायला गेलो, उद्घाटनाला जेव्हा मी प्रमुख अतिथी म्हणून गेलो, उद्घाटन झालं, मला त्या दिवशी शंका होती की हा उत्तर भारतीय पदार्थ मोमोज, आपल्याकडे सरळ सरळ चालणारा पदार्थ वडापाव, पाववडा, मिसळ, भजी यांच्या तोडीस तोड हा मोमोज हा प्रकार उतरू शकतो का? परंतु अल्पावधीत ह्या ताईंनी त्यांच्या मेहनतीने आणि प्रेक्षकांच्या म्हणजे खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं हे 3D momos हे ठिकाण सायंकाळच्या वेळेस जर बघितलं तर इथं वर्दळ चौपाटीसारखी असते. खरोखर या ताईंची मेहनत ही नावारूपास आलेली आहे आणि युवा उद्योजकांसाठी हे खास करून एक खास आकर्षण बनलेलं आहे. पुरुष तर काही उद्योग व्यवसायात काही मेहनत करून आणि काही नावारूपास येऊ शकतो, परंतु एक महिला पाठीराख पैसे खंबीर साथ नसताना किंवा तिच्या उमेदीच्या कष्टाच्या बळावर ह्या शाखा ओपनिंग करून आणि त्या नावारूपास आणणं एक खरोखर चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज या ताईंनी स्वीकारलं आणि या 3D मोमोची ही तिसरी शाखा झाली. आणि त्यांचा जो कामाचा लोकांच्या पसंतीचा स्पीड बघितला तर अल्पावधीत अजून वर्षातच त्यांच्या अशा 10 शाखा हो अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
ते 3D मोमोचं आपण जर चविष्ट घेतलेले आहे का आपण कधी?
हो हो, आम्ही खास म्हणजे उद्घाटनाच्या दिवशीच ताईंनी सांगितलं होतं, पण त्या दिवशी थोडी लगबग असल्यामुळे त्या दिवशी जमलं नाही. नंतर एके दिवशी आम्ही सर्व मित्रपरिवार जाऊन आणि आमच्या ऑफिसच्या समोरच असल्यामुळे सहज मी तिथं दिसल्यामुळे लोकांनीही चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि खरोखर चवीला उत्कृष्ट असा हा 3D momos प्रकार आहे, खरोखर छान आहे.
नमस्कार. आपण जे पदार्थ बनवतोय, कसे बनवता आपण?
यात आपल्याकडे सर व्हेज.
मध्ये मिक्स व्हेजमध्ये पण आहे मोमोज, पनीरमध्ये पण आहे. यात आपल्याकडे 22 प्रकार मिळतात. तर आपण याच्यात स्टीम, फ्राय, कुरकुरा, ग्रेव्ही ह्या सगळ्या प्रकारामध्ये बनवतो, पण प्युअर व्हेज आहे आपल्याकडे सगळ्या गोष्टी. आता हा प्रकार आहे तुमचा व्हेज आणि पनीर कुरकुरे प्रकार. तर आपण बनवू, कशी आहे टेस्ट ते पण बघू. आणि हे
साधारण याला तुम्ही काय काय मटेरियल वापरता?
याला असतो मैदा, आटा, मिक्स व्हेज, पनीर, या सगळ्यांचं मिश्रण असतो. आणि यात मोमोची चटणी असतो रेडवाली आणि मेयोनीज असतो. तर ते सगळं हँडमेड असतो. आणि जे मसाले याच्यामध्ये स्टफिंग करते मी, तर माझे हे सगळे सिक्रेट हँडमेड असतात.
आपली.